मुर्दाबाद, मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, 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 महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद.
H T News India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं एच टी न्यूज इंडिया और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
सिंदी रेल्वे ते सेलडोह मार्गावर झालेल्या खड्ड्यात प्रेत ठेवून आंदोलन. डॉक्टर उमेश वावरे वैज्ञानिक यांच्या नेतृत्वात ऑटो युनियन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला रास्ता रोको आंदोलन. सिंदी रेल्वे ते सेलडोह हा रोड जवळपास सात किलोमीटर अंतराचा असून तो समृद्धी महामार्ग वर्धा, नागपूर, बुटीबोरी, सेवाग्राम या शहरांकडे जाण्याकरता सिंधीवासियांना व सेलडोहवासियांना अत्यंत सोयीचा मार्ग आहे. याच रोडने शाळा व महाविद्यालयाचे विद्यार्थी शिक्षणाकरता वर्धा, नागपूर, सेलू, सेवाग्राम येथे रोज येणे जाणे करतात. सन दोन हजार अठरा पासून या रोडचे काम बंद पडलेले आहे. कित्येकदा या परिसरातील नागरिक या पावसाळ्यात रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज न आल्याने वाहनांसहित खड्ड्यात पडून गंभीर अपघाताला समोर गेलेले आहे. यात काही नागरिक मृत्युमुखीही पडलेले आहे. अशा बिकट परिस्थितीच्या मार्गावर येणे जाणे कठीण झाले असून आज या मार्गांवर खड्ड्यात अंतिम संस्कार करून निषेध दर्शवण्यात आला. दरवर्षी सिंदी येथे तान्ह्या पोळ्याचा फार मोठा उत्सव भरतो. यावेळी येथे लाखो नागरिकांची गर्दी होते. त्यामुळे नागरिकांच्या भावनांचा उद्रेक होण्याच्या आधीच ज्या ठेकेदाराला तुम्ही सदर रस्त्याचे काम दिलेले आहे त्याला लवकरात लवकर या रस्त्याचे काम सुरू करून ते पूर्णत्वास नेण्यास बाध्य करावे व हा रस्ता त्वरित पूर्ण करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. H T news Sindhi bureau report.
मी डॉक्टर उमेश वावरे, सायंटिस्ट. आज मी सिंदी रेल्वे आणि शेलडो या रोडकरिता इथं मोठं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. आजची परिस्थिती अशी आहे की हा रोड दोन हजार अठरा पासून या रोडचं काम ठप्प पडलं आहे आणि या रोडला कोणीही वाली नाही. अशा परिस्थितीमध्ये कित्येक लोक या मार्गाने जातात आणि हा सिंधी मार्ग जो आहे तो समृद्धी मार्गाला अटॅच झालेला आहे. समृद्धीला जातो, त्याच्यानंतर वर्धेला जातो, सेवाग्रामला जातो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जातो. शाळेत शिकणारे मुलं आहे ते रोज येणं जाणं करतात या रोडनी आता मला माहिती असे पडली की इथे किती लोक म्हणजे गड्डे पाहून किती लोक इथं पडले आणि किती लोक मृत्युमुखी पडले यांचा अजूनपर्यंत काही अंदाज नाही. त्याच्यानंतर हे आता पाणी नाही आहे. पाणी जर असलं तर लोकांना वाटते गड्डा कुठं आहे ना रोड कुठं आहे हे सुद्धा काही दिसत नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आज कलेक्टर साहेबांना या आंदोलनाच्या मा-, माध्यमातून कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत, अ, सिंधीच्या तहसीलदारा, तहसीलदार साहेबा थ्रू आणि एस डी ओला कॉपी देत आहोत सेलूला. तर आमची मागणी हेच आहे की लवकरात लवकर तुम्ही याच्यावर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू. कारण की हे जे परिस्थिती पाहता आज किती लोक मृत्युमुखी पडले आहे, अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज इथं झोपलेला एक पेशंट तयार केलेला आहे, पेशंट आहे आणि पेशंट सोबत हे मागता आहे. तर आम्ही हे महाराष्ट्र शासनाची आज मयत करत आहोत. कारण की कसं आहे, रोज सिंधी सेलडू किंवा बाकीचे लोक आहे त्यांची रोज मयत का होते, रोजच मयत होते, कारण की ते, अ, त्यांना मार लागते, ते ऍक्सिडेंट होता, सगळे प-, परिस्थिती वेगळी आहे. तर आज आम्ही या माध्यमात आमची तर रोज मयत होते, तर आज तुमचं महाराष्ट्र शासनाचा अंतिम संस्कार आम्ही तुमच्या माध्यमातून इथे करत आहोत. आणि लवकरात लवकर याची मागणी आठ दिवसात जर तुम्ही रोड बनवला नाही तर हे मो-, मोठं आंदोलन उभं करून किंवा मोठं आ-, आमरण उपोषण करून कलेक्टर साहेबाच्या वर्धेला आणि सिंदीला आंदोलन उभं करू.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.